दीड लाखांची लाच स्वीकारताना पुरातत्व खात्याच्या दोघांवर एसीबीने कारवाई केली. यात एक महिला अधिकाऱ्याचा समावेश आहे.
राज्य पुरातत्व आणि संग्रहालय संचालनालयाचे संचालक डॉक्टर तेजस मदन गर्गे आणि नाशिक येथील पुरातत्व विभागाच्या सहाय्यक संचालक आरती मृणाल आळे यांना दीड लाख रुपयांची लाचेची रक्कम घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं मंगळवारी रंगेहात पकडले. गर्गे यांनी लाचेच्या रकमेमधून हिस्सा घेण्यास संमती दिल्यानं त्यांच्याविरुद्धही गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदारास कारखाना सुरू करण्यासाठी राज्य पुरातत्व विभागाच्या नाशिक सहाय्यक संचालक कार्यालयाकडून ना हरकत प्रमाणपत्राची आवश्यकता होती. त्यांनी सरकारवाड्याच्या प्राचीन वास्तूत कार्यरत सहाय्यक संचालक पुरातत्व आणि संग्रहालय कार्यालयाकडे अर्ज केला होता. हे प्रमाणपत्र देण्याच्या मोबदल्यात सहाय्यक संचालक आरती मृणाल आळे यांनी सोमवारी दीड लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या आदेशान्वये सापळा रचण्यात येऊन तडजोडीअंती लाचेची रक्कम मंगळवारी स्वीकारलेली असताना पथकानं त्यांना ताब्यात घेतलं. सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक एन बी सूर्यवंशी आणि सुवर्णा हांडोरे यांनी ही कारवाई केली आहे. आळे यांनी पुरातत्व विभागाचे राज्याचे संचालक तेजस मदन गर्गे यांना लाच स्वीकारल्याची माहिती देत त्यांच्या हिशोब हिश्श्याचे पैसे कुणाकडे देऊ असं कळविलं असता हिश्श्याची रक्कम त्यांनी स्वीकारण्याची संमती दर्शविली. यामुळे गर्गे यांच्याविरुद्धही इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.